मैत्रिणींनो नमस्ते, कशा आहात? बऱ्या आहेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी हा व्हिडिओ मी आज काय का काढत आहे मी तुम्हाला सांगते. कारण मी आता असे फालतू बायकांचे असे व्हिडिओ बघते. आता फालतू बायका म्हणजे तुम्ही समजूनच घ्या, ठीक आहे. काय आता यूट्यूबमध्ये असं प्रकरण काय चालू आहे, जर एखादी बाई यांना काही चांगलं काम करत असेल ना तर दुसऱ्या बाईच्या बुडाला आग लागते, ठीक आहे. तर असंच माधुरी सखी मंच केव्हापासून स्टार्ट झाला आहे हे सगळ्यांना माहिती आहे, टिकटॉकपासून. आणि जेव्हा त्यांनी टिकटॉकपासून जेव्हा स्टार्ट केलं होतं तेव्हापासून माधुरी त्यांना ट्रोल करण्यात आलं होतं, ठीक आहे. आता माधुरीताई आणि माझं काही रिलेशन नाही आहे, आम्ही यूट्यूब मी त्यांचे व्हिडिओ बघते. असे कितीतरी लेडीज आहेत, असं कितीतरी लेडीज आहेत जे माधुरी टॉक शो किंवा माधुरी सखी मंच यांच्याशी जोडलेले आहेत. माधुरी त्यांनी काही लोकांना मदत केली तर त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. जसं काही लास्ट टाईम तुम्हाला माहिती होतं ते एक प्रकरण ज्या प्रकरणामध्ये एका बाई, एक लेडीज होती, तिला तिच्या सासऱ्याने रेप केला होता आणि त्या बाईचा जबडा तोडला होता. तर ती बाई जेव्हा मदत मागायला आली होती माधुरीताईंकडे आणि मदत पुष्कळ मोठ्या प्रमाणात झाली होती, पुष्कळ मोठा अमाऊंट दिला होता. तर त्याच्यामध्ये त्या बाईला ही अजून एक कुठल्या तरी एक समाजसेविकेकडे गेली होती म्हणे, तर त्या बाईने हिच्याकडे पर्सेंटेज म्हणजे प्रॉफिट विचारलं. जर आपण एखाद्या व्यक्तीला मदत करत असेल आणि त्या बाईला पैसे बिशे आले असतील तर त्या बाईला दमदाटी करून पैसे मागण्यात कितपर्यंत म्हणजे चुकीचंच आहे ना ते, तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे ते माधुरी त्यांना खटकलं की ही बाई लोकांकडून पैसा विचारते मदत करायला, त्याच्यामधून प्रॉफिटसुद्धा पाहिजे त्या बाईला, म्हणजे तर चुकीचं आहे. जर आपण कोणाला मदत करत असू तर मग ह्या बाईचं रूप बाहेर आलं. त्याच्यानंतर दुसरं एक, मी काही 2-3 वर्षा अगोदर मुंबईला गेली होती आणि मी तिथून काही ज्वेलरीज असं मी घेतलं होतं रेखाताईंकडे बरोबर जाऊन, आणि तिथून तो मी व्हिडिओ केला होता ज्वेलरी शॉपमध्ये. आणि तिथून जेव्हा मी ज्वेलरी शॉपमधून शॉप केला तेव्हा ती दुसरी जी बाई आहे त्या बाईने काय केलं होतं, रेखाताईंना फोन करून म्हणजे मला विचारलं होतं. मी म्हटलं नाही माझ्याकडे नाही भेटत, मी तुम्हाला नंबर देते रेखाताईंचा, रेखाताईंकडे तुम्ही घ्या म्हणून. तर ह्या बाईने रेखाताईंकडून पार्सल मागून घेतलं आणि ते पण फक्त काय तिला तिच्या दुकानात सेल करायचं असं सांगून तिने मागितलं होतं. मी रेखाताईंना घडीघडी विचारले पैसे आले का, पैसे आले, कारण तेव्हा ही जी होती ना ती माधुरीताईंबरोबर याच्यामध्ये होती, त्यांच्या म्हणजे एक मेंबर होती ही. पण माधुरीताईंनासुद्धा हिचं काहीतरी खटकलं, हिचं जी गोष्ट आहे चुकीच्या गोष्टी कळाल्या की हिने मागून जे गेम खेळले हे माधुरीताईंना कळालं, तेव्हा माधुरीताईंनी तिला सेफली म्हणजे माधुरीताई तिच्यापासून दूर झाल्या. तर ह्या बाईने काय केलं, ह्या बाईला या बाईला बेकार बाईला त्या रेखाईचा नवरा जो डायलिसिस पेशंट, जो डायलिसिस पेशंट आहे त्याने छान करून पॅक करून कुरिअरला जाऊन ठेवलं. हिचं जे पार्सल आहे ते कुरिअरला जाऊन ठेवलं, ते प्रोडक्ट पोचलं हिच्याकडे. तरीही मी जेव्हा आली घरी तेव्हा मी विचारलं की ताई आले का पैसे, आले का पैसे? तर हो हो म्हटलं. तर तिला जरा एक टाईप होत होतं. पण जेव्हा मला कळालं हे पैसे दिलेच नाही, त्याचबरोबर सिलेंडरसाठी सुद्धा ह्या बाईने पैसे विचारले. ठीक आहे, म्हणजे पैसे. आणि ही जी बाई आहे ना, ही स्वतःला हुशार समजते, एक समाजसेवा समजते. ही समाजसेवा नाही आहे हो मैत्रिणी, ही अशी थर्ड क्लास बाई आहे जी लोकांकडून पैसा घेते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बांधणार म्हणाली होती ही बाई. शेवटी हिने काही केलं नाही, लोकांना फसवलं या बाईने पैशासाठी. आता ह्या बाईसाठी तिची दुसरी मैत्रीण किंवा तिचे रिलेटिव्ह असं काय आहे मी ऐकलं आहे, ठीक आहे, हां, कोणतरी एक बाई तिच्या सपोर्टसाठी, या खोट्या लोकांच्या सपोर्टसाठी माधुरीताईशी भांडत आहे. ठीक आहे, मी एक कम्युनिटी पोस्ट टाकली, मी कोणाचं पण नाव लिहेन, तुम्ही स्वतःवर का ओढून घेता? मी माझ्या कम्युनिटी पोस्टवर कोणाचं पण नाव लिहेन, तुमचं काय? मी टाईमपाससाठी लिहेन, तुझ्या कांडीला का आग लागली? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही बाई म्हणते माझ्या आणि तुझं काहीच नव्हतं. अगं बोलणार होती, शिव्या घालणार होती, पण आपलं लिमिट असतं. आम्ही जे आहोत चांगल्या घरच्या बायकात, आम्ही पैसे नाही दाखवत, आम्ही आमचं घर नाही दाखवत, तुमच्यासारखं खोटेपणाचं नाही दाखवत. आली मोठी लाईव्हला शिव्या घालते बाई, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्हाला टाईम कुठे भेटतो? तुम्हाला टाईमच नाही. तुमचे नवरे जातात बाहेर आणि तुम्ही असं दुपारी, संध्याकाळी, रात्री असं भजन करत असतात, दुसऱ्या लोकांचं नाव घेतात. जेव्हा माधुरीताई एकट्या होत्या, माधुरीताई जेव्हा काम करत होत्या त्याच्यात तुम्ही चुका काढल्या, त्या स्मिताच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काढल्या, त्या स्मिताने काय केलं ते नाही बघितलं. त्या बाईने तुमची जी बहीण काय रिलेटिव्ह आहे असं तुम्ही ती म्हणत होती ना, तुम्ही माझ्याच रिलेशनमधली आहे म्हणून, तर तुझ्या तिने काय केलेलं आहे बघ पहिलं. तिने म्हणजे स्वतः विकायला तिने ज्वेलरी मागितल्या होत्या, त्या बिचाऱ्या डायलिसिस पेशंटने कुरिअरला देऊन आला त्या माणसाने. ती आई आई सिलेंडरसाठी पैसे दिले या खोटारडे बाईला. आणि ह्या बाईने लास्टला म्हणते मी प्रमोशन. अगं तुझं चॅनल काय आहे गं? एवढं छोटंसं चॅनलमध्ये तू काय प्रमोशन करणार होती का? माझ्याकडे फोन करून हिने त्या रेखाईचा नंबर विचारला, मी तिला दिला आणि त्याच्यानंतर मागून म्हणते पैसे दिलेच नाही, सिलेंडरचे पैसे दिलेच नाही. आता काय थोडे दिले असे असतील, मी ऐकलं आहे, मला बरोबर माहीत नाही, पण मी म्हटलं पैसे दिलेच नाही. आणि शेवटी ह्या लोकांचा हे आतंकच चालू आहे. ह्या लोकांना पहिलं जेलमध्ये टाकायला पाहिजे.
हे लोक लाईव्हमध्ये जाती धर्म हे विषय काढून बसतात. जर ह्या लोकांचे असं कोणी व्हिडिओ बघत असेल तर ताबडतोब रिपोर्ट मारा ह्यांच्या व्हिडिओला. आम्ही काही जाती धर्म नाही, आम्हाला सगळे जाती धर्माचे लोक मला आवडतात. म्हणजे सगळ्या लोकांच्या काही फंक्शनला बोलवलं असेल ना तर मी जाती धर्म बघत नाही, मला सगळे लोक आवडतात. मी कुठल्याही लोकांच्या ह्याच्यामध्ये जातीभेद अजिबात करत नाही. हा जर व्हिडिओ बघत नसशील ना तर दुसऱ्याला सांग, काय म्हणतात, रेकॉर्ड करून ऐक. भंगारबाई म्हणते, काय म्हणते ती, काय तिथे एक लाईव्ह मला एक छोटीशी क्लिप आली, म्हणते काय थर्ड क्लास बाई सांगते, काय सांगते ती, हां काय मला आठवत पण नाही. मी हिच्या आतल्यात नाही मतल्यात नाही, मला का कळलं. अरे तुझं नाव कोणी घेतलं आहे का गं? हां पागलबाई, जर तुझे डोस कमी झालेत डॉक्टरकडे जाऊन डोस घे, बरोबर डोस देईल तुला. हो काय करायचं, नवरा बाहेर गेला आहे ना, नवरा बाहेर कामाला गेला आहे. मी माझ्या चॅनलवर काही पण पोस्ट टाकेल, तुमच्या पुढाला का आग लागते? तुमचं नाव काय? माझ्या चॅनलमध्ये मी पोस्टमध्ये कोणाचं नाव टाकलं आहे? अक्कल घुटण्यात पण नाही आहे या लोकांच्या. म्हणतात आम्ही असं शिकलो आहे, आम्ही तसं शिकलो आहे. हां नाव घेते सगळ्या सर, आम्ही कोणाचं नाव पण नाही घेत. मी टाईमपास टाकलं. हां संजीवनी एकच एका दुनियामध्ये. आणि गुगलमध्ये टाईप करून बघ टिल्लू म्हणजे काय येतं बघ जरा, बघ जरा तू गुगलमध्ये सर्च कर टिल्लू टिल्लू फोटो म्हणून कोण येतं बघ. तुझ्या चॅनलचं नाव काय गं बाई? तुझा जो घमंड आहे ना तुझ्याकडेच ठेव, एक दिवस तो घमंड तुला खाली पाडून घेणार आहे खरोखर. जे तू सांगते ना माझं असं आहे माझं तसं आहे, ते काहीच नाही राहणार बघ. एवढं माझ्या बद्दुआ लागली तुला थर्ड क्लास बाई. तो त्याला समजते काय दीड शाणी, मोठ्या बापाची पोरगी हो का? कशी फाटली होती दुसऱ्या कुठल्या कोणातरी एक बाईला पैसे दिले होते म्हणे ना तू, आणि ते पैसे नाही आहेत. तसंच माझं झालं होतं, तसंच माझ्याकडे त्या स्मिता सातपुतेने पैसे घेतले होते आणि मला फसवलं होतं. तेव्हा कसे म्हटलं, तशी तेव्हा तर सगळ्यांना मज्जा आली ना, बसा बोंबलत. तुम्हाला पण फसवतात ना लोकं, दुसऱ्यांना फसवलेल्यामध्ये कशी आनंद मस्ती येते, मजा येत होती ना, तशी आता तुम्हालासुद्धा वेळ येत, तीच वेळ येत आहे.
दुसऱ्या लोकांना येतात शिकवायला. हां, नाव कशाला घेतलं, नाव कशाला घेतलं, नाव कशाला घेतलं, नाव कशाला नाही घेतलं, कोणाचं नाव नाही घेतलं मी. बाई, व्हिडिओ करते का दिसतं का तुला? मी किती दिवस झाले मी काय पण पोस्ट टाकेन ना, तुमच्या बुड्याला का आग लागते? तुम्ही कोण आहात? थोबडं पण नाही दाखवत. मला म्हणतात तू किती बेकार दिसते. असू दे, बेकार दिसली तर बेकार दिसली, तोंड दाखवते. तुम्ही तर तोंड लपवून बोलतात, तोंड लपवून ग्रुप करून खोटे ID. शी आ थू तुमच्यावर आहे. काय आहे आ थू का तुम्ही तोंड नाही दाखवत? हो असेल ते चार तोंड लोकांचं काय म्हणतात, विमल पिचकारी मारलेलं तोंड असेल ते, त्याच्यामुळे नाही दाखवत. हो मी चालेल चॅलेंज आहे, तोंड दाखवा आज तुमचं. तोंड दाखवा आणि नंतर असं केलं तसं केलं करा. बिनलाजे बाई, त्यासाठी तोंड नाही दाखवत. कुठे कुठे तोंड असं मारून आलेले लोक असतात ना, तेच लोक नाही दाखवत तोंड. ठीक आहे ना? माझं चॅनल, माझ्या चॅनलवर मी काही पण टाकेल, कोणाचं पण नाव नाही टाकेल. तुमचं नाव आहे का? नाही ना? बरंच बघा, आणखी 4 व्हिडिओ सोडेन. हां, आज एकदम अवतार सगळे तुम्ही उडणार, कळलं का? चला, बाय बाय.